सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. नेवासा तालुक्यातील भेंडा बुद्रुक येथे स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाच्या छाप्यात हातभट्टी दारू अड्ड्यावर छापा टाकून 20 लिटर तयार दारू जप्त केली असून एका महिलेवर गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली आहे. याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल किशोर बाबासाहेब शिरसाट यांनी नेवासा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यात म्हटले की 21 नोव्हेंबर रोजी पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या आदेशाने अवैध धंद्यांवर कारवाई करण्याकामी नेवासा पोलीस ठाण्याअंतर्गत कुकणा पोलीस दूरक्षेत्रांतर्गत पेट्रोलिंग करत असताना भेंडा बुद्रुक शिवारात बानुबाई राजू पवार ही महिला हातभट्टीची दारू तयार करून विक्री करत असल्याचं समजले. सोनईजवळील श्रीरामवाडी येथील शेतकरी राहुल जयराम निमसे यांनी रविवारी 23 रोजी खेडले परमानंद रस्त्यावरील शेतातील लिंबाच्या झाडाला दोऱ्याच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. शेतीत काही दिवसापासून उत्पन्न कमी होत असल्याने आत्महत्या केली असल्याची माहिती मिळाली. या प्रकरणी सोनई पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. शिक्षक पात्रता परीक्षेला उमेदवारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवला असून जिल्ह्यातील एकूण 22,850 नोंदणीकृत उमेदवारांपैकी तब्बल 21,431 उमेदवारांनी रविवारी परीक्षा दिली. 1,419 उमेदवार गैरहजर राहिल्याची माहिती जिल्हा परीक्षा नियंत्रक तथा शिक्षण अधिकारी भास्कर पाटील यांनी दिली. दरम्यान अहिल्यानगर शहर व परिसरात परीक्षा केंद्र असल्याने परीक्षा सुटल्यानंतर शहरात मोठी वाहतूक कोंडी झाली. राहता बाजार समितीत रविवारी गोणीतील कांद्याला जास्तीत जास्त 1900 रुपये भाव मिळाला. कांद्याच्या 5036 गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर 1 ला 1500 रुपये ते 1900 रुपये भाव मिळाला. कांदा नंबर 2 ला 1000 रुपये ते 1450 रुपये भाव मिळाला. कांदा नंबर 3 ला 500 ते 950 रुपये भाव मिळाला. गोल्टी कांद्याला 500 रुपये ते 1100 रुपये भाव मिळाला. जोड कांद्याला 200 रुपये ते 400 रुपये भाव मिळाला. सोनाई परिसरातील दोघांचा विश्वास संपादन करत व बनावट कागदपत्रे दाखवून 10 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी श्रीरामपूर व नेवासा येथील दोघांवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल सुनील गडाख यांनी सोनाई पोलीस ठाण्यात फिर्याद दिली की अनिकेत गायकवाड, अतुल अनिल दोडके, तालुका श्रीरामपूर यांच्याशी माझी व माझा मित्र ऋषिकेश कैलास इलक यांची ओळख करून दिली व CBD Belapur Panvel महानगरपालिका येथे माझा वशिला असून येथे जागा शिल्लक असून तेथे नोकरीस लावण्याचे एकाचे 5 लाख रुपये लागतील असे सांगितले.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सतत वाहनांची मोठी वर्दळ असलेल्या कोपरगाव येवला महामार्गावर भर दिवसा बिबट्याने रुबाबात एंट्री केल्यामुळे येथील दहशत कायम आहे. सायंकाळी 5:30 वाजता येवल्याकडून कोपरगावकडे येताना हॉटेल पाम पॅराडाईज समोरून नरोडे वस्तीच्या दिशेने रुबाबात रस्ता क्रॉस करणारा बिबट्या डॉक्टर राजेंद्र श्रीमाळी यांच्या नजरेस पडला. महामार्ग ओलांडून ऐटीत चालणारा बिबट्या त्यांनी प्रत्यक्ष पाहिला. अखिल भारतीय काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरातांच्या गळ्यातील बदलेला पंचा हा जिल्ह्यासह राज्यभरात चर्चेचा विषय ठरला आहे. नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने थोरात यांनी संगमनेरची सगळी धुरा आमदार असलेले भाचे सत्यजित तांबे यांच्या खांद्यावर दिल्याने झालेला हा बदल संगमनेर नगरपालिकेपुरताच सीमित असणारा की राज्यभर त्याचे परिणाम भविष्यात दिसणार, हा कुतूहलाचा विषय ठरला आहे. शेवगाव तालुक्यातील हरके टाकळी येथे श्रीनाथ आश्रमात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर वर्धापन दिनानिमित्त आयोजित त्रिदिन कीर्तन महोत्सवाची सांगता झाली. वेदांताचार्य हभप जंगले महाराज शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनाने कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. महाराजांनी तुकाराम महाराजांच्या अभंगावर विवेचन करत भक्तिभाव, सदाचार आणि माणुसकीचा संदेश दिला. श्रीकृष्णांच्या लीलांचे सुंदर वर्णन करत भक्तांना आध्यात्मिकतेची नवी प्रेरणा दिली. काल्याचे तीन प्रकार दृष्टांत देऊन पटवून दिले. कार्यक्रमात सतीश महाराज घाडगे यांच्यासह आश्रमातील संत वारकरी आणि पंचक्रोशातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राहुरी तालुक्यातील वांबोरी KSB चौक ते ग्रामपंचायत कार्यालय रस्त्याचे काम पूर्ण होण्या अगोदरच रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. उघड्या खड्ड्यांमध्ये केवळ डांबर विरहित बांधकामाची खडी टाकून ठेकेदार खड्डे बुजवण्याचा घाट घालून कोट्यावधीचा डांबर मलिदा लाटण्याचे काम करीत आहे. काम अतिशय निकृष्टपणे सुरू आहे. या कामाची गुणवत्ता तपासून ठेकेदाराविरुद्ध कारवाई करावी. ठेकेदाराला पाठीशी घालणाऱ्या सार्वजनिक बांधकामाच्या त्या अभियंत्यांची चौकशी करा, अशी मागणी वांबोरीकर नागरिकांमधून होत आहे.
पुणे अहिल्यानगर महामार्गावर बाह्य जिल्ह्याच्या पासिंगची वाहने पाहून त्यातील प्रवाशांना त्रास देणे, दमदाटी करून पैसे उकळण्याच्या प्रकारात लक्षणीय वाढ झाली आहे. सायंकाळी व रात्रीच्या वेळी अशा घटनांचे प्रमाण अधिक आहे. याकडे मात्र पोलिसांचे दुर्लक्ष होत असल्याने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.